हे पराठे लाटत आहे मी, हे असे लाटून घ्या. हे बघा, छान पराठे लागतात आणि ॲसिडिटी होत नाही, डोकं दुखत नाही, पोट साफ होते आणि खायला पण छान लागतात. हे नेहमीच करायचे, असे पराठे करायचे आणि मुलांना खायला द्यायचे. पुदिन्याचे पराठे खूप पौष्टिक असतात. असे छोटे छोटेच लाटायचे, मोठे नाही लाटायचे. असे छोटे छोटे छान हे मस्त पराठे दिसतात आणि खायला पण छान राहतात. मला पालक पराठे येतात, पुदिन्याचे पराठे जमतात आणि मेथीचे पराठे जमतात, गोबीचे जमतात, आलूचे जमतात. आणि तुम्ही पण हे केलं पाहिजे आणि खाल्लं पाहिजे, लेकरांना दिलं पाहिजे. खूप छान पराठे लागतात हे. तुम्ही बघा तरी आता, बघा कसे होतात हे. बघा पराठे बघा किती छान झाले. बघा, तुम्ही पण बनवा आणि खाऊन पण बघते मी गरम गरम. छान, खूप टेस्टी लागालेत, मस्त मस्त मस्त. हो का, खूप छान लागाले. तुम्ही पण बनवा. तुम्ही एकदा केलात ना म्हणजे तुम्हाला नेहमीच करावं वाटेल. म्हणजे एकदा माणसाला चटक लागली की करण्याची आणि खाण्याची की माणूस खूप वेळेस करत असतो. ते तुम्ही करू शकता. जय भीम. तुम्ही पण करून बघा, छान लागले की. आणि माझं पण व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.